बीडमधील वादग्रस्त पोलीस अधिकाऱ्याची SIT चौकशी करा अशी मागणी भाजप आमदार सुरेश धस यांनी रश्मी शुक्लांकडे केली आहे. मुंबई पोलिसांच्या विशेष पथकाकडून ही चौकशी व्हावी अशी मागणी धस यांनी केली आहे. निवडक पोलीस अधिकारी अनेक वर्ष बीडमध्ये कार्यरत असल्याचा धसांनी आरोप केलाय. या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादानं अवैध धंदे बीडमध्ये सुरू असल्याचा आरोपही धस यांनी केला.
आणि गणेश मुंडे जो तातडीने बीडवरून इकडं बदलवण्यात आलेला आहे, <clears throat> ACBची त्याच्यावरती रेड होऊन सुद्धा, ACBची चौकशी चालू असताना सुद्धा त्याला क्राईम पोस्टला कोणी आणलं आणि वारंवार <clears throat> Bhaskar केंद्रे हे गणेश मुंडे बांगर असे काही नावाचे अधिकारी आहेत जे 15-15 वर्ष एकाच जिल्ह्यामध्ये कशा काय नोकरीला राहू शकतात, या सगळ्या गोडगंबालाची चौकशी करावी अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय आणि शुक्ला मॅडम यांना केलेली.
Zee 24 Taas.